एक अजितदादा माझ्या मागं लागले, पण शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय. मरीन ड्राईव्हला काम केले, जय पवारला कुठल्या हलतीमध्ये घरात सोडले, स्टेशन डायरी आहे माझ्याकडे. स्टंटबाजी करायची असती तर मग एखादी एन्काउंटर केला नसता का हो मी? हा, वाल्मिक कराडचाच केला असता ना.
बीडमध्ये वातावरण आणखीन चिघळण्याची चिन्ह दिसत आहे. जेलमधून बाहेर आल्यानंतर रणजीत कासले यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धमकी वजा इशारा दिला आहे. अजित पवार माझ्या मागे लागले आहेत. शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय. मी जय पवारला कोणत्या हालतमध्ये सोडलंय स्टेशन डायरी माझ्याकडे आहे. प्रिंटमध्ये फोटो आहे. गरज लागली की एक एक पत्ता ठेवायचा, सगळंच देऊन मोकळं व्हायचं नाही, असं वक्तव्य करत रणजीत कासले यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना इशारा दिलाय.
काही तर न्यूज चॅनलवाल्यांनी माझी ही बोलवले, स्टंटबाजीमुळे कासलेची वर्दी गेली, झी न्यूज किंवा सामवाल्यांनी बनवलं. तर ठीक आहे म्हणलं, आता स्टंटबाजी करायची असती तर मग एखादी एन्काउंटर केला नसता का हो मी? हा, वाल्मिक कराडचाच केला असता ना. हं? काहीतरी म्हणजे मला ते पुण्य तरी भेटलं असतं. आता वाटायला की खरंच तेव्हा एन्काउंटर केला असता तर ते पाच पन्नास करोड तर मला भेटले असते. पण खरं मित्रांनो की विचार करतो ना, मग ठीक आहे, देव तरी कुठेतरी विचार करेल, काहीतरी देईल, काहीतरी करेल. मी आजही उपाशी मरत नाही मित्रांनो. आता बघा, ही दीड करोडची गाडी आहे माझी, म्हणजे मित्राची गाडी आहे, नाहीतर अजून इन्क्वायरी लावतील. तर मित्रांनो आहे मी आता बिहारमध्ये चंपारण्यला, या ठिकाणी दारू बंद आहे. दारू तर बंदच केली, फक्त एक आल्यानंतर तिसऱ्या दिवशी एक बिअर पिली होती. पण मला म्हणले की काही लोक किंवा मलाच वाटलं अठ्ठावीस दिवस तर दारू भेटली नाही, मग अठ्ठावीस दिवस जर राहू शकतो मी तर अजून एक दिवस का नाही राहू शकत. तर चला संवाद पहिल्यांदा साधतो. तर मित्रांनो मला ठेवलं होतं बीडमध्ये, आपल्या बीडमध्ये सब जेल आहे. त्या ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे आहे, तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी. आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का, पाच वाजता काहीतरी, चार वाजता मला नेलं आणि त्याला पाच वाजता चहा आला, साडेचारला वगैरे. आणि कपामध्ये चहा आला हो, कपामध्ये चहा आला आणि मला ह्याच्यामध्ये आला, हम्म कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या ह्याच्यात.
In three hundred meters, slight right onto the ramp to Indira Gandhi Road, Route Laram Marg.
म्हणलं त्याला कपामध्ये मला प्लास्टिकच्या ह्याच्यात काय, ज्या ज्याच्यात पन्नास शंभर जणांनी चहा पिलाय आणि त्याला नवीन ह्याच्यात का, म्हणजे मला कळालं.
Slight right onto the ramp to Indira Gandhi Road, then merge with Indira Gandhi Road.
म्हणलं ही सगळी सेटिंग आहे, सब जेल आहे. तर त्याला चपात्या पण यायच्या, लोकांनी मला सांगितलं की चपात्या तीन लेअरच्या त्याला चपात्या, तेल लावलेल्या चपात्या, फरसाणचे त्याला त्याच्या त्याच्या पाच सहा ही होत्या, बॅग होत्या, फरसान काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल, मी बघितलं नाही ते ओपन करून, पण ते ही होतं सगळं.
Merge with Indira Gandhi Road, Route Laram Marg, then make a U-turn at Northern Access Road.
कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची, आणि पाच सहा जण वंजारी समाजाचे त्यांच्या नावावर एक कांगणे म्हणून आहे, अं, राजू का राजेश कांगणे, एक एक अजितदादा माझ्या मागं लागले.
Make a U-turn at Northern Access Road.
पण शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय. मरीन ड्राईव्हला काम केले, जय पवारला कुठल्या हलतीमध्ये घरात सोडले, स्टेशन डायरी आहे माझ्याकडे आणि प्रिंटमध्ये प्रिंटमध्ये फोटोमध्ये गरज लागली एक एक पत्ता आता ठेवायचं, कारण काय सगळं देऊन मोकळं नाही व्हायचं एकदा. तर अं, एक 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 पत्ते अजून अं, तीन पत्त्यामधले तिन्ही शाबूत ठेवलेत मी. मग एक एक काढेल मी, हा आणि मग बघू माझ्या.
Continue on National Highway forty-eight for three kilometers.
चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
रणजीत कासले याला सायबर पोलीस ठाण्यात कार्यरत असताना गुजरातमध्ये जाऊन आरोपीशी आर्थिक तडजोड केल्याच्या आरोपाखाली निलंबित करण्यात आलं होतं. नंतर त्याच्यावर बडतर्फी देखील करण्यात आली होती. त्याला आठवडाभरापूर्वी जामीन मिळाला असून त्यानंतर त्याने व्हिडिओ शेअर करत आरोपपत्र सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.